नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये आंबे हळदीचं लोणचं करणार आहोत. त्याच्यासाठी ही प्रथम आंबे हळद घेतलेली आहे. आता ही मी सुंदर वास आहे, हा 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 एकदम मस्त वास आहे. ही हळद अशी दिसते आणि पिवळी आपण जी रेग्युलर खातो ती पिवळी असते. त्यामुळे आता आपण ही हळद मी सोलून चिरून घेणार आहे बारीक. तुम्हाला दाखवते चिरून. अशी जाड जाड सालं असतील ती काढून घ्यायची. अशी मी आता हळद सोलून घेतली आहे. तर आपण चिरून दाखवते तुम्हाला. आता ही फोडं काही जण फोडंची करतात किंवा किसूनही करतात. मी आज फोडांचं करणार आहे. हे बघा, अशी छोटी छोटी फोडं करायची आणि नंतर आपण रेग्युलर जसं लोणचं घालतो तसं घालायचं. मी दाखवते नंतर तुम्हाला साहित्य आणि कृती नंतर दाखवते. अशा अशा फोडी करायच्या. अशी मी आता ही सगळी एवढी नाही घेणार आहे, थोडीच घेणार आहे, पण ते दाखवते तुम्हाला करून नंतर. चिरून घेतलेली आहे, तुम्हाला चिरताना दाखवली होती. ही हळद चिरून घेतलेली आहे. तर त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य दाखवते. ही मी मोहरी एक वाटी घेतली आहे. यातली वाटेल जरा वाटली तर कमी करणार आहे, पण ही एक वाटी मोहरी घेतली आहे दळून. नंतर हे अर्धी वाटी लाल तिखट आहे, काश्मीरी तिखट, हे 2 चमचे मीठ, 1 चमचा मेथी पावडर टीस्पून आहे, 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून हिंग आणि हा 3 लिंबाचा रस आहे. आता ह्याच्यात आपण रस लागेल तेवढा घालायचा, रस जर जास्त वाटला तर उरवायचा. आणि आज मी तुम्हाला एकदम सोपी पद्धत दाखवणार आहे. नेहमी तुम्हाला मसाला तयार करून असं तसं लोणचं दाखवते, तसं न दाखवता हे बघा, आता मी तेल पूर्णपणे तापवून घेतलं आहे. हे बघा, आता हे मी घालवून टाकणार आहे गॅस. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे. आता जरा तेल कमी तापमान त्याचं कमी झालं की आपण सगळा मसाला एकत्र करणार आहोत. म्हणजे ह्यावेळी मी वेगळी फोडणी वगैरे अशी न करता यावेळी मी असं दाखवणार आहे लोणचं तुम्हाला. म्हणजे एकदम सोपी पद्धत. 2 दाणे मेथीचे पण टाकून ठेवलेत. आणि आता सगळं साहित्य आपण आत घालायचं आणि मग जरा ते थंड झालं की आपण लोणचं कालवायचं. ठी होती त्याच्यामुळे मी 2 लिंबच घेतलेली आहेत, हे तिसरं उरवलं आहे. लागलं तर आपण नंतर रस घालू शकतो. आता हे बघा, व्यवस्थित आपलं सगळं तेल तापलेलं आहे. त्यामध्ये आता आपण मेथी पावडर घालणार आहोत. पहिल्यांदा काय घातलं आहे तर मेथी पावडर, त्यानंतर हळद. जरी हळदीचं लोणचं असलं तरी ती हळद आंबे हळद आहे, त्याच्यामुळे हळद याच्यात हवी. आणि हा हिंग, हा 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 सुंदर. आता याच ह्याच्यात आपण तिखटही घालणार आहोत. आणि हे सगळं थंड झालं की आपण या मसाल्यात लोणचं कालवून टाकणार आहोत. असं तिखट घातल्यामुळे लोणच्याला रंग पण छान येतो. तुम्हाला दाखवते, बघा किती सुंदर रंग येतो. लोणच्याला रंग हा महत्त्वाचा आहे. आता वेगळी फोडणी वगैरे काही घालायचं नाही आहे, हे आपलं तयार आहे. फक्त थोडं गार झालं की आपण लोणचं कालवायचं. तोपर्यंत हे मी मीठ टाकून ठेवते, 2 चमचे मीठ, रस पण टाकून ठेवते, म्हणजे चांगला लागेल तेवढा. थोडा उरवणार आहे, मला जरा जास्त वाटतोय म्हणून, लागला तर चव बघून घालता येईल. तर आपण हे ढवळून ठेवूया. हातानंच कालवणार आहे मी. असं छान असा वास पण छान येतोय आंबे हळदीचा. आंबे हळद आपण जर वास घ्यायला गेलो तर अगदी कोवळ्या कैरीचा वास यावा तसा ह्याला वास येतो, म्हणून याला आंबे हळद म्हणतात. आणि आयुर्वेदात ह्याचं महत्त्व खूप आहे एकदम, म्हणजे सौंदर्य प्रसाधनामध्ये सुद्धा आंबे हळदीचा वापर भरपूर प्रमाणात होतो. अशी ही बहुगुणी आंबे हळद आहे. तर हा मसाला थंड झाला की कालवूया. आता आपलं हे लोणचं आपण कालवून घेऊया. मोहरीची पावडर मी थोडी उरवणार आहे, मला ती जास्त वाटते म्हणून. आता हा मसाला घालणार आहोत. सगळं आता घातलेलं आहे, त्याच्यामुळे आता आणखीन लोणच्यामध्ये काहीही घालायचं शिल्लक नाही. कढई छान पुसून घेते, थोडा तो टाकून देते. आता आपण लोणचं कालवून घेऊया. रंग दिसतोय बघा, रसरशीत. एकदम सोपी पद्धत दाखवली. मसाला वेगळा करणं, फोडणी वेगळी करणं असं काही भानगड नाही. एकदम सोपी पद्धत दाखवली तुम्हाला. जर थोड्या प्रमाणावर असलं की अशी पद्धत करून जमते, मोठ्या प्रमाणावर असेल तर नाही जमत. आपलं लोणचं आता तयार आहे, छान दिसतंय बघा.
तर आपण खाऊन बघायचं आंबट तिखट काय हवं आहे का. त्यामध्ये मी आणखीन एका लिंबाचा रस घातला, कारण लिंबानं लोणचं आपलं टिकायलाही मदत होते, कारण आपण काही व्हिनेगर वापरत नाही, त्याच्यामुळे लोणच्याला लिंबू घातलं की लोणचं टिकायलाही मदत होते. असं आपलं छान लोणचं तयार आहे. आता आपण हे बरणीत भरून ठेवायचं. आता आपण हे बरणीत भरून घेऊया. किती सुंदर रंग आलाय बघा. बहुगुणी आंबे हळद असं लोणचं तयार आहे. तर हे लोणचं मी कसं केलं, आंबे हळद कशी चिरून घेतली, त्याची पुढे कृती काय काय केली, हे माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. हे माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. हे लोणचं किमान 4-8 दिवस तरी मुरायला हवं, तेव्हा त्याची चव आपल्याला निश्चित कळेल. आत्ता काय त्याची चव समजत नाही, कारण जसं जसं ते आंबट वगैरे व्यवस्थित मुरेल तेव्हा त्याची चव छान लागते आणि अतिशय रुचकर असं लोणचं आहे हे. रुचकर आणि तितकंच आरोग्यदायी लोणचं आहे. त्याच्यामुळे ते लोणचं नक्की करून बघा. आत्ता हा सीझन आहे, या सीझनला या सगळ्या गोष्टी मिळतात. धन्यवाद.